नमस्कार मित्रांनो, मी मेघा पार्शेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर गुरुपौर्णिमेनिमित्त अतिशय सुंदर निबंध घेऊन आली आहे. गुरुचं नातं सोन्यासारखं, ज्ञान देतं ते अमृतासारखं, शिकवतात जीवन जगण्याचं सार, गुरुपौर्णिमा दिन पवित्र अपार, गुरुपौर्णिमा दिन पवित्र अपार. गुरुपौर्णिमा हा भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा आणि पवित्र दिवस आहे. हा दिवस गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा, त्यांचे स्मरण करण्याचा आणि त्यांच्या शिकवणीचा सन्मान करण्याचा असतो. आषाढ महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी गुरुपौर्णिमा हा दिवस साजरा केला जातो. गुरु या शब्दाचा अर्थ आहे अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश देणारा. आई वडिलांनंतर आपल्या जीवनात गुरुचे स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे. ते आपल्या जीवनाचे मार्गदर्शक, प्रेरणास्थान आणि ज्ञानाचे स्रोत असतात. प्राचीन काळात ऋषीमुनी आपल्या शिष्यांना गुरुकुलात शिक्षण देत असत. गुरु शिष्य परंपरा ही भारतीय संस्कृतीची एक महान देण आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी विद्यार्थ्यांनी आपल्या गुरूंच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांचे आशीर्वाद घेणे ही परंपरा आजही टिकून आहे. या दिवशी शाळा, महाविद्यालये, आश्रम आणि शिक्षण संस्था विविध कार्यक्रमांचे आयोजन करतात. विद्यार्थी गुरूंच्या सेवेसाठी पुष्पगुच्छ, अभिवादन, नृत्य, गायन, भाषणे याद्वारे आपले प्रेम व्यक्त करतात. या दिवशी महर्षी व्यास यांची जयंतीही साजरी केली जाते, म्हणून हा दिवस व्यास पौर्णिमा म्हणूनही ओळखला जातो. त्यांनी वेदांचे विभाजन करून मानवजातीसाठी ग्रंथरचना केली, त्यामुळे त्यांना आदिगुरू मानले जाते. गुरुपौर्णिमेचा खरा अर्थ म्हणजे आपल्या जीवनातील सर्व गुरु, आई वडील, शिक्षक, मार्गदर्शक ज्यांनी आपल्याला चांगले शिकवले यांचा आदर करणे. या दिवशी आपण त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांच्या शिकवणीप्रमाणे वागण्याचा संकल्प करतो. गुरुपौर्णिमा हा दिवस श्रद्धा, नम्रता आणि ज्ञानाच्या मार्गावर चालण्याचा एक प्रेरणादायी दिवस आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांने आपल्या गुरूंचा सन्मान करावा, त्यांचं मार्गदर्शन घेत जीवनात यशस्वी व्हावं, हीच खरी गुरुपौर्णिमेची शिकवण आहे.
गुरूंच्या चरणी वंदन घालू, ज्ञानरूपी दीप उजळवू. संस्कारांची शिकवण लाभली, गुरुपौर्णिमा प्रेरणा झाली, गुरुपौर्णिमा प्रेरणा झाली. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.